नमस्कार. भूमी रागिणीवरती खूप चिडलेली असते, कारण रागिणीचं सर्व सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. त्यावेळेला आकाश म्हणतो, खरं सांगू का रागिणी आत्या, तुझ्याकडून मुळात ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. रागिणी आत्या, तू खरं तर असं वागायला नकोच होतंस, पण तरीसुद्धा तू खोटारडेपणा केलास. तू परत एकदा माझा विश्वासघात केलास. मला खरंच तुझी कमाल वाटते रागिणी आत्या, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा रागिणी बोलते, आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव आकाश. आकाश मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, विश्वास विश्वास तर मी तुझ्यावरती ठेवूच शकत नाही. त्यावेळेला आजी रागिणीचा गळा आवळत म्हणते, खरं तर तुझा इथे जीव घ्यावासा वाटतो, पण माझे हात खराब का करू? तुझ्यासारख्या कैदासिनीला तर कायदाच शिक्षा करेल, कारण मुळात तुझी लायकीच ती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, करा, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, तुम्हाला मला बोलायचं आहे ना बोला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही मला कितीही काही बोललात तरीसुद्धा मी इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, लाज तर तुम्हाला वाटतच नाही की तुम्ही मला सारखे सारखे जण या घरातून बाहेर काढायला निघता. तेव्हा भूमी रागिणीचा हात मुरगळत म्हणते, चल निघ. खरं तर गायकवाड सर हिला हिला जेलमध्ये टाका, कारण हिने स्वतःच्या लेकाचा विश्वासघात केला, त्याचा जीव घेतला. रागिणी पटवर्धन, तुला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? मुळात तू अशी वागूच कशी काय शकतेस? रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूप राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता जे काही व्हायचं आहे ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता कुणीही तुझी बाजू घेणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, माझी बाजू कुणी घेतली नाही ना तरी सुद्धा चालेल, पण मी जेलमध्ये जाणार नाही म्हणजे नाही. तुमच्याकडे पुरावा काय आहे की मीच अभिजितला मारलंय? तेव्हा लगेच यशपाल स्वतः पुढे येतो आणि तो भूमीला बोलतो, भूमी मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तुमचं काम चोख केलं. भूमी मॅडम, आता तुम्ही मला इथून जायची परवानगी द्या. त्यावेळेला भूमी बोलते, यशपाल, खरं सांगायचं तर तू माझं काम अजून चोख नाही केलंस, तुला अजून खूप काम करायचं आहे.
त्यावेळेला यशपाल बोलतो, भूमी मॅडम मला सुद्धा तुमच्यात राहायला आवडेल, पण मी या बाईला भनक सुद्धा लागून दिली नाही की मी या बाईच्या बाजूने नाही, तर मी तुमच्या बाजूने उभा आहे. पण ही बाई खूपच चातुर आहे, या बाईला लवकरात लवकर तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मोठ्यानी रागिणी बोलते, म्हणजे तू मला फसवत होतास, तू या भूमीची हातधरणी केली होतीस? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो मी केली होती भूमी मॅडमची हात मिळवणी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तुला माफ करायची इच्छा सुद्धा नाही. प्लीज आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. त्यावेळेला लगेच यशपाल बोलतो, गप्पा बस ग, मुळात या घरातून मी जायचं की नाही हे मला फक्त आणि फक्त भूमी मॅडमच सांगणार आणि हे सर्व मला सांगायची तुला गरज वाटत नाही, कारण मुळात तुझी लायकीच नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, जाऊ देत ना यशपाल दादा, कशाला उगाच या बाईच्या नादाला लागताय, कारण या बाईच्या नादाला जरी लागलं ना तरी ही बाई स्वतःला जे पाहिजे तेच करणार. तेव्हा भूमी बोलते, हो मी स्वतःला जे पाहिजे तेच करणार आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला आता या संबंधी काहीही बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र भूमी रागिणीच्या सटासट कानाखाली मारते आणि रागिणीला बोलते, आत्या अहो स्वतःच्या मुलाला मारलं तुम्ही आणि तरीसुद्धा तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. आत्या खरंच तुम्ही जरा विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मी माझ्या मुलाला मारलेलं नाही. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, याच बाईने माझ्या नवऱ्याला मारला असणार, पण आता मात्र असं दाखवते की हिने मार-, मारलेलंच नाही. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, आजपर्यंत मी तुझ्या बाजूने उभा राहिलो, पण आता नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या बाजूने साथ नाही देऊ शकत आणि मला तुझ्या बाजूने साथ द्यायची सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे स्वतः शहाणपणा करायचा नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, चला निघा आता इथून निघा. त्यावेळेला लगेच राजाराम काका भूमीला बोलतात, भूमी अगं कशाला तिला जेलमध्ये पाठवतेस, अगं तिला तर त्याचं काहीच वाटत नाही. भूमी बघितलं नाहीस का ती कसं वागते ते, तरी सुद्धा तुला तिलाच साथ द्यायची आहे का? भूमी अगं विचार कर. त्यावेळेला भूमी बोलते, नाही सर, खरं सांगायचं तर मला विचार करायचाच नाही.
मला तर आता या संबंधी काही बोलायचं नाही आणि आता पुरे झालं. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा भूमी चिडलेली असते आणि भूमी रागिणीला घराबाहेर ढकलते. तेव्हा रागिणी बोलते, जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा आणि तुम्ही जर का माझ्याशी या पद्धतीने वागत असाल तर मला सुद्धा तुमच्याशी असं वागता येईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, बस करा आणि आत्ताच्या आता इथून निघा, कारण तुमचं थोबाडसुद्धा मला पाहायची इच्छा नाही. आणि भूमी रागिणीला गायकवाड सरांच्या ताब्यात देते. तेव्हा मात्र रागिणी भूमीला बोलते, भूमी तू हे योग्य करत नाही आहेस. भूमी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही, मला काही यात चुकीचं वाटत नाही, मला सर्व गोष्टी कळून चुकल्यात, जे काही आहे ते सर्वांसमोरच आहे आणि मला आता या संबंधी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चवताळलेली असते. त्यावेळेला भूमी बोलते, काय ना आत्या, तुम्ही आता काही करा तरीसुद्धा आकाशचा तुमच्यावरती विश्वासच बसणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाहीच. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि रागिणीला शेवटी भूमी घराबाहेर ढकलते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.